अशा पद्धतीने बनवलेला डोसा आणि डोश्याचे बॅटर म्हणजे आपला डोसा कसा परफेक्ट होईल ते आपण आज पाहणार आहोत. नमस्कार, आज आपण बनवणार आहोत परफेक्ट डोसा बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे कोलम तांदूळ घेतला आहे 2 कप. 2 कप भरून असे मी तांदूळ घेतले आहे. तुम्ही कोणतेही घ्या, रेशनचे घेतले तरीही चालेल. इथं 0.75 कप उडीद डाळ घेतली आहे, पाव कप हरभरा डाळ घेतली आहे म्हणजे चणा डाळ. तर यात आपल्याला 1 चमचा असं मेथीदाणे टाकायचे आहेत. तर हे चांगलं आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे, म्हणजे त्यातली धूळ माती वगैरे निघून जाते. स्वच्छ निवडून घेतलं आहे आणि आता आपण धुवून घेऊया. 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचे. नंतर आपल्याला ह्यात स्वच्छ पाणी घालून एक 5 ते 6 तास असं भिजवण्यासाठी ठेवायचं आहे. 4 ते 5 तास ठेवले तरीही चालेल. तर बघू शकता 5 तासानंतर छान असं तांदूळ भिजला आहे आणि उडीद डाळ हरभरा डाळसुद्धा छान भिजली आहे. तर आता आपण ह्याला एका मिक्सरच्या भांड्यात घालून छान असं बारीक पेस्ट करून घेऊया ह्याची होईल तेवढी. तर एक्स्ट्रा पाणी आपल्याला नंतर टाकायचं आहे. हेच भिजवलेलंच तांदूळ भिजवलेलंच आपल्याला पाणी टाकायचं आहे, म्हणजे फर्मनेंट व्हायला मदत होते. तर अशी मी पेस्ट करून घेतली आहे, जेवढी होईल एवढी पेस्ट करून घेतली आहे. तर एका भांड्यात काढून घेऊया. दुसरी बॅच पण अशाच पद्धतीने आपण छान अशी बारीक पेस्ट करून घेऊया त्याचीसुद्धा. आणि ह्या पद्धतीने आपण छान अशी पेस्ट करून घेतली आहे होईल एवढी. तर आता ह्याला आपल्याला एका मोठ्या भांड्यात घेऊन चांगलं फिरवून घ्यायचं आहे. तर सगळं काढूया आपण. जास्त पाणी न टाकता हे आपण भरडून घेतलं आहे, बारीक करून घेतलं आहे. तर जास्त घट्टसर वाटत असेल तर तुम्ही पाणीही टाकू शकता, पण पाणी टाकायची आवश्यकता नाही. जास्त जास्त पाणी टाकल्याने पातळ होतं मिश्रण, म्हणूनच बेतानेच आपल्याला ह्यात पाणी टाकायचं आहे मिक्सरमध्ये भरडतानाच. तर एका मोठ्या पातेल्यात घेतलं आहे आणि एकाच दिशेने मी असं फिरवत आहे, म्हणजे यामध्ये काय होईल, हवेची पोकळी तयार होईल आणि पीठ फर्मनंट व्हायला मदत होईल. मेथीदाणे टाकले आहेत त्यामुळे सुद्धा आपलं हे पीठ छान फर्मनंट होतं. पण थंडीचे दिवस आहेत तर आपल्याला हे अशा पद्धतीने पीठ एकाच दिशेने फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे हवेची पोकळी तयार होते. हे मिश्रण आपण एकाच दिशेने असं फिरवून घेतलं आहे. 10 ते 15 मिनिट असं मी थोडं थोडं करून फिरवलं आहे एकाच दिशेने. तर आता यावर आपल्याला झाकण ठेवून, थंडीचे दिवस आहेत तर एखादा टॉवेल किंवा स्वेटर गुंडाळायचा, म्हणजे आतमध्ये गरम राहतं आणि कोणीच हात नाही लावणार तिथं आपल्याला त्या ठिकाणी ठेवायचं आहे हे.
कोणाचाच हात नाही जाणार तिथे मी हे मिश्रण ठेवून दिलं आहे एक रात्रभरासाठी, 10 ते 12 तासासाठी. तर आपण आता बघूया किती छान फर्मनंट झालं आहे. बघू शकता तुम्ही, थंडीचे दिवस आहेत तरीसुद्धा एवढं छान हे पीठ छान फर्मनंट झालं आहे. अशा पद्धतीने नक्कीच ही ट्रिक वापरून पहा. स्वेटर किंवा टॉवेल असा गरम राहील असा आपण त्यात गुंडाळून ठेवायचं. 10 ते 12 तासानंतर पाहायचं, खूप छान हे फर्मनंट होतं. फर्मनंट झालेलं हे पीठ चांगलं मिक्स करून घेऊया, एका छोट्या भांड्यात घेऊया म्हणजे डोसा तयार करण्यासाठी साईडला. तर अगोदर आपण चटणी बनवून घेऊया डोशासोबत खाण्यासाठी. तर नारळ घेतला आहे मी, ओला नारळ 1 वाटी कट करून. अद्रक टाकलं आहे 1 इंच, 2 मिरच्या टाकल्या आहेत, कोथिंबीर टाकली आहे, चणा डाळ म्हणजे डाळवं घेऊया आपण. छान असं बारीक पेस्ट करून घेऊया हे चटणीची. कोथिंबीर टाकल्यामुळं थोडीशी हिरवी झाली आहे. तर ह्या चटणीला आपण तडका देऊन घेऊया. मीठ चवीनुसार टाकलं आहे. 1 चमचा मी तेल गरम केलं आहे तडका पॅनमध्ये. तर आपण आता तडका देऊन घेऊया. आता यामध्ये जिरी, मोहरी आपल्या आवडीनुसार टाकून घ्यायचं आहे आणि बेडगी लाल मिरची, हिंग थोडं टाकलं आहे आणि बेडगी लाल मिरची टाकली आहे, कढीपत्ता थोडासा, ह्याचा तडका देऊन घेऊया चटणीवर. खूप छान मस्त होते ही चटणी, नक्कीच ह्या पद्धतीने बनवून पहा. तर आता बटाट्यामध्ये आपल्याला बटाटा टाकण्यासाठी तो बटाटा करून घेऊया आपण. ही बटाट्याची भाजी खूप छान होती ह्या पद्धतीने, नक्कीच बनवून पहा. 2 चमचे तेल टाकलं आहे. तेल गरम झालं की जिरे पाव चमचा, मोहरी पाव चमचा, कढीपत्ता टाकला आहे आणि त्यामध्ये उभा चिरलेला कांदा टाकूया. पातळ पातळ कापून घेतला आहे हा कांदा. तर ह्यात मिरची, आलं, लसूण थोडंसं मी ठेचा करून घेतला आहे आणि टाकला आहे. 2 ते 3 मिरच्या कुटून टाकल्या आहेत. तर हे थोडंसं फ्राय झालं की आपल्याला लालसर झाला कांदा थोडासा की हळद टाकली आहे. बटाटे शिजवून घेतले आहेत मी अगोदरच, उकडलेले बटाटे. यामध्ये कोथिंबीर टाकूया आणि उकडलेला बटाटा टाकूया. मॅश करून घेतला आहे. 2 ते 3 बटाटे घेतले आहेत मी मध्यम आकाराचे. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही 2 बटाटे घेतले तरीही चालेल, कमी जास्त घेतले तरी चालतात. चवीनुसार मीठ टाकलं आहे. हे चांगलं मिक्स करून घेऊया आपण. यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं म्हणजे ही भाजी आपली ओलसर होते. ह्या पद्धतीने बारीकच आच आहे. तर बटाटा छान असा मॅश होत आहे, बघू शकता आपण असा मॅश करून घेतलं आहे. तर ही बटाट्याची भाजी तयार आहे, साईडला ठेवूया. आता डोशाचं पीठ घेतलं आहे आपण फर्मनंट करून घेतलेलं, त्यात चवीनुसार मीठ टाकलं आहे. तवा चांगला कडकडीत असा गरम करून घ्यायचा मोठ्या आचेवर आणि एकदम बारीक आच करायची आणि पाणी टाकून पुसून घ्यायचं, म्हणजे तव्याचं टेम्परेचर एकदम कमी येतं आणि आपण डोशाचं पीठ टाकतो तेव्हा छान डोसा पसरला जातो. आता 2 पळ्या मी इथं मिश्रण टाकलं आहे डोशाचं आणि छान असं पसरवून घ्यायचं आपल्याला. पसरवून घेतलं आहे हे. तर ह्यावर आपल्याला तूप किंवा बटर टाकू शकतो आपण. तर इथं मी तूप टाकलं आहे, भरपूर असं तूप टाकलं आहे डोशावर. थोडंसं वरची बाजू सुकली की तर बघू शकता तुम्ही सगळ्या बाजूने आपल्याला सेम हा डोसा भाजून घ्यायचा आहे. तर आपण बनवून घेतलेली डोशाची भाजी ह्यावर थोडीशी ठेवून घ्यायची किंवा पसरवून घ्यायची. तर आपला हा डोसा छान असा तयार झाला आहे, तुम्ही बघू शकता. तर इथं सांबार घेतला आहे, हिरवी चटणी घेतली आहे ह्यासोबत खाण्यासाठी. खूपच परफेक्ट छान चवदार असा dosa recipe ही तयार होते. नक्कीच तुम्ही बनवून पहा ह्या पद्धतीने. बघू शकता कुरकुरीत झाला आहे. गार झाल्यावर सुद्धा हा डोसा कुरकुरीतच राहतो. नक्कीच ह्या पद्धतीने बनवून पहा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि savita's kitchen या चॅनलला सबस्क्राईब करा. आता त्याच पद्धतीने मी डोसा टाकून घेतला आहे आणि मध्यभागी कट मारला आहे, म्हणजे आपल्याला टोपी डोसा बनवण्यासाठी मी असं करून घेतला आहे. ह्या पद्धतीने वळवून घ्यायचा हा डोसा, म्हणजे टोपी डोसासुद्धा तयार आहे. तर रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.